विद्यार्थी वाहतूक रिक्षा व्हॅन टॅक्सी संघटनेची पहिली वार्षिक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य ते मार्गदर्शन केले. यामध्ये नियमांचे काटेकोरपणे पालन करा, धूम्रपान करून वाहतूक करू नका, प्रशासनाच्या विरोधात जाऊन कोणतीही वाहतूक करू नका, गाडीचे सर्व पेपर जवळ ठेवा, पालकांशी सभ्यतेने बोला अशा सूचना व मार्गदर्शन यावेळी पदाधिकाऱ्यांनी केले. उपस्थित असलेल्या सर्व राजू सराळ, अविनाश शिंदे, प्रदीप फराटे, सुरेश गलांडे, प्रकाश चव्हाण, फारुख मकानदार, आनंदा जमखंडेकर, बापू आटपाडे तसेच महेश चौगुले, विनायक जाधव, अनिल यादव, रामभाऊ पाटील, इक्बाल शेख, महेश पवार, बाबासो चव्हाण, शंकर मजगे हे उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे सर्व रिक्षा चालकांची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये असा प्रस्ताव ठरवण्यात आला की सर्व रिक्षा चालकांनी विद्यार्थी वाहतूक करत असताना ट्रॅफिकला किंवा येण्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा होऊ नये किंवा सर्व प्रशासनाला सहकार्य करून त्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांचं करायचे आहे.
ठीक. सांगली मिरज कुपवाड क्षेत्रातील विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांची सर्व संघटनेच्या मिळून आज इथं बैठक झाली. या बैठकीमध्ये सालाबादप्रमाणे रिक्षा चालकांना कुठल्या पद्धतीनं विद्यार्थी वाहतूक कशी करायची, शिस्तबद्ध, कुठलेही गैरवर्तन करू नये आणि कुठलंही प्रशासनाच्या समोर जात असताना आपण व्यवस्थित जावं, हे सगळं मार्गदर्शन केलं. त्यात सर्व आमचे रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व अध्यक्ष उपस्थित होते.